सोलापूरकरांचे नागरी विमान सेवेचे स्वप्न साकार. 20 डिसेंबरपासून होटगी रोड सोलापूर विमानतळावरून मुंबई आणि गोव्यासाठी थेट विमानसेवा. सोलापूर विकास मंचच्या अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांना यश. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा सुरू होणार आहे. होटगी रोड सोलापूर विमानतळावरून फ्लाय 91 एअरलाईन्सची विमानसेवा 20 डिसेंबर 2024 पासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट उड्डाणे दिली जाणार आहेत. ही सेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या अथक प्रयत्नांमुळेच हे स्वप्न साकार होऊ शकल्याचे आणि सोलापूरकरांसाठी हे अत्यंत अभिमानाचे आणि आनंदाचे क्षण असल्याचे मत सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. सोलापूरहून मुंबईसाठी सकाळी 9:40 वाजता उड्डाण आणि सकाळी 10:40 मुंबईत आगमन. मुंबईहून सोलापूरसाठी दुपारी 12 वाजून 45 वाजता उड्डाण तर दुपारी 1:45 वाजता सोलापुरात आगमन. गोव्यासाठी उड्डाण वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. सोलापूरहून गोव्यासाठी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी उड्डाण तर दुपारी 3:15 वाजता गोव्यात आगमन. गोव्याहून सोलापूरसाठी सकाळी 8:10 वाजता उड्डाण तर सकाळी 9:10 वाजता सोलापुरात आगमन होणार आहे. सोलापूर विकास मंचच्या नेतृत्वात वर्षानुवर्षे सुरू असलेल्या प्रयत्नांचे हे फळ आहे. या सेवेमुळे पर्यटन, उद्योगधंदे आणि व्यापारी क्षेत्राला नवे बळ मिळणार असल्याचे मत विजय जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.